उमरगा शहरातील कुरेशी समाजाच्या वतीने उमरगा शहरात कत्तलखान्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी.
कार्यालयामध्ये आपण निवेदन दिलेलं आहे, कशा बाबतीत निवेदन दिलं आहे, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हे आहे, आम्हाला कत्तलखाना नाही आणि आम्ही असं घरी कापत होतो आणि घरी कापल्यानंतर आम्हाला येऊन मारहाण करून आमचे घरातले जनावरं सगळे घेऊन चालले तर आणि आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला गेल्यानंतर आमची कंप्लेंट पण कोणी घेण्यात झालं. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला भेटायला आलो होतो इथं.
कुठलं प्रकरण आहे?
हे उमरगा तालुक्यातलं प्रकरण आहे.
ठीक आहे, किती वेळ आपण मागणी केली याच्या अगोदर?
आ, याच्या अगोदर मागणी केली नाही, आता सध्या मागणी करायला लागला आम्ही.
आपण जिल्हाधिकारीमध्ये आज निवेदन दिलं आहे, कशा बाबतीत निवेदन दिलं आहे?
अं, उमरगा तालुक्यामध्ये आजपर्यंत जे आपलं कत्तलखाना नसल्यामुळे आम इतके वर्ष इतके वर्षांना पारंपरिक आमचा व्यवस्था चालू हो चालू होता. आता काही समाज समाजकंटकांनी जर हे केले की कारण की तुम्ही बिगर बिगर परवाना बिगर ह्याच्यानं तुम्ही जना हे कत्तल करून तुम्ही हे करत आहोत. आणि आपल्या आमच्या उमरगा तालुक्यामध्ये अं, नगरपालिकेनं म- आजपर्यंत काही अं, न बांधून दिलेलं नाही न कत्तलखाना. तरी आम्ही आणि आमचे आमच्या घरातले जे घरात आम- पारंपरिक व्यवसाय आमचा जास्त चालू होता.
आम्ही आमच्या घरात कापत होतो.
आम्ही थोडं एक एक आणून तेवढंच लहान आमची उपजीविका भागवत होतो त्याच्यामध्ये. त्यामध्ये जरा काही लोकांनी आमच्या घरात येऊन मारहाण करून घरात घुसून
जनावर घेऊन
जनावर घेऊन गेलो, जरा मारहाण करून तोडफोड ते जे बांधलेले जनावर होते ते सुद्धा तेही सुद्धा घेऊन गेल गेलेले आहेत.
आणि आमची कंप्लेंट पण कोणी घेत
मागणी काय केली आहे तुम्ही नेमकी?
सध्या आता जे कलेक्टर जे जिल्हाधिकाऱ्यांना साहेबांना सांगितलेलं आहे की आमचे तत्काळ काय ते मग कत्तलखाना मंजूर करून मंजूर करून देऊन आम्हाला सहकार्य करावे.
जिल्हाधिकारी
आणि जे जे मारहाणचे हे आहेत, मारहाण करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर काय ते हे करून
त्यांच्यावर कारवाई करा.
कारवाई करणार.
कारवाई करून आम्हाला त्यांच्यावरून संरक्षण मिळावे असे निवेदन दिलेले आहे साहेबांना.